नमस्कार, मी केशव सावंत. तर मित्रांनो, आंबा केशर या झाडाची पहिली छाटणीसाठी आज आपण टेंभुर्णी या ठिकाणी आलेलो आहोत. तर पहिली छाटणी खूप लेट नाही, पण या शेतकऱ्यांनी या रोपं आणत असताना खूप हाईटची रोपं आणलेली आहेत मोठी. तर त्याची जर वाऱ्याने झाडं मोडण्याची शक्यता आहे, परत आंबा उतरणी वेळेस, हार्वेस्टिंगच्या वेळेस पूर्ण लय भरपूर अडचण येणार आहे. त्यासाठीच आत्ताच आपण त्याची हाईट मेंटेन पहिली छाटणी करत आहोत. तर ही झाड आता आहे ते कमीत कमी 7 ते 8 फुटापर्यंत उंचीचं झाड आहे. तर त्यासाठी आपण अशी छाटणी केलेली आहे. छाटणीच्या रेस्ट काळामध्ये हा जो मधला जो शॉट आहे हा शॉट मोठा म्हणजेच त्याची जाडी वाढते आणि जाडी वाढल्यानंतर त्याला पाहिजे तसा फुटवा नवीन पालवी निघते. ती निघाल्यानंतर झाडाची पाहिजे तशी कॅनोपी तयार होते. तर मित्रांनो, त्यासाठी झाडं हाईट न घेता झाडाची 3 ते 2.5, 3 3.5 फुटापर्यंतच्या झाडाची उंची असावी. अशी रोपं घेतल्याने त्या झाडाची फास्ट मुळी चालू होते. मुळी चालू झाल्यानंतर झाडाची समान उंची, समान हाईट अशी होते. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगण्यात येते की झाडं हाईट उंचीची झाडं नसावीत. तर त्यासाठी जर हाईटची झाडे घेतली तरी 3 फुटापासून छाटणी घेणं गरजेचं असतं, तरच त्या झाडाचं हार्वेस्टिंग करताना प्रॉब्लेम येत नाही, झाडाची एक समान उंची राहते. तर मित्रांनो, त्यासाठी असे नवीन नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी व वेगवेगळा अनुभव घेण्यासाठी या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीवरती प्रेस करा, कारण आपले नवीन नवीन व्हिडिओ आपण यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. इतर माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा. धन्यवाद.